नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे तेहतीस हजार तीनशे तेरा क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे एकशे एकसष्ट क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे दोन हजार दोनशे चौतीस क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर पाचशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे दोन हजार ऐंशी क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे आठ हजार पन्नास क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर एक हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर दोन हजार नव्वद रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पंच्याहत्तर रुपये.